Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत उपकेंद्रात सेवारत अंशकालीन महिला परिचर महासंघाचे धुळ्यात आंदोलन. प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत उपकेंद्रात सेवारत अंशकालीन महिला परिचर या दिनांक 1 जुलै 2025 पासून विविध प्रलंबित मागण्याकरिता बेमुदत कामबंद आंदोलन करीत आहेत. सरकारने आजपर्यंत त्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. दरम्यान अंशकालीन महिला परिचर संघटनेच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय संघटनेने घेतलेला आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज रोजी धुळ्यातील क्युमाइन क्लबसमोर प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत उपकेंद्रात सेवारत अंशकालीन महिला परिचारांनी धरणे आंदोलन करीत धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारींना त्या संदर्भात निवेदन सादर केले.
जिल्हा परिषद आम्ही 1966पासून आम्ही सगळे भरती झालेलो आहे. तरी सरकारने आतापर्यंत 3 वेळा मानधन वाढ करायला पाहिजे, पण आतापर्यंत त्यांनी आमच्या मानधनात आम्ही 2016पासून वारंवार जाऊन आमच्या मानधनात वाढ केली नाही. आम्हाला फक्त दर महिन्याला 3000 रुपये मिळतात. 3000 रुपयामध्ये आम्ही आमचा निर्वाह कसा करायचा? मी धुळे जिल्ह्याची अध्यक्ष जयश्री प्रकाश गिराशे, मी धुळे अध्यक्ष असल्यामुळे मी महिलांना संघटित करून आमचे आंदोलनं वगैरे मुंबई येथे आझाद मैदानावर चालू आहे. आम्ही 1 जुलैपासून संपावर उतरलेलो आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन हे चालूच ठेवणार आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत सरकारपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन हे चालूच ठेवणार आहे. आमच्या आतापर्यंत मुंबईला 11, 12, 13 आम्ही 3 दिवस होतो. त्या दिवशी आमच्या मागण्या हो म्हटल्या, हो म्हणून दरवर्षी आम्हाला तिथून पाठवण्यात येतं, पण आमच्या पत्रात मात्र काहीच पडत नाही. 3000च्या वर आमच्या पत्रात काहीच देत नाही. तर आता आम्ही निर्णय ठरवलेला आहे, जोपर्यंत आमचं वेतन श्रेणी मानधनात वाढ होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन हे चालूच ठेवणार आहे.